म्हणजे प्रेक्षकांना एकदा आपण कन्फर्म सांगूया की खऱ्या आयुष्यात सुद्धा या आई लेकी आहेत, दोन जुळ्या मुली आहेत.
पहिला आमचा खंडेरायाच्या लग्नाला डान्स हा आईनीच बसवला होता <laughs> सगळ्याचा आणि त्याला फर्स्ट प्राईज घेतलं होतं आम्ही.
आठवीत असताना ना? सातवीत असताना.
सातवीत असताना घेतलं होतं.
आणि
सो लहानपणापासूनच आईचं मार्गदर्शन असल्यामुळं आम्ही इथपर्यंत आलो आहेत.
खरं तर त्यांच्यापेक्षा जास्त मला टेन्शन असतं, <laughs> कारण माझ्या मुली म्हणून सगळेजण त्यांना पाहतात, तर मला असं वाटतं की त्यांनी उत्तम अभिनय करावा म्हणून मी शेवटच्या ह्याच्यापर्यंत माझं असं की नाही, हे वाक्य असं घे, ते तसं घे. मग त्यांची मधून मधून थोडीशी चिडचिड म्हणते की अगं तुझ्यासारखं कसं जमेल आम्हाला.
माझे फ्रेंड्स वगैरे असतील तर ते म्हणतात की तुझी मम्मी खरंच विलन आहे का, म्हणजे खरंच जे कॅरेक्टर टीव्हीमध्ये ते घरी पण तसेच आहे का? सो त्यांनी म्हटलं की मग आम्हाला रिअलमध्ये भेटायचं, त्याशिवाय आम्ही विश्वास नाही ठेवणार. <laughs>
<laughs> नाही, मी आजारी होती का ही काहीतरी असं होतं आणि हिने तिचा एक्झाम दिलेली आहे ट्युशनमध्ये जाऊन, जे तिच्या शिक्षकांना पण माहीत नाही आणि ह्यांनी मला एक 2-3 वर्षांनी सांगितलं.
ती आजारी होती आणि हिने एक्झाम दिली होती. ओळखूच आलं नाही. हा जयदीप दादा, बघू बघू बघू, काय लपवतोयस? गुलाबाचा रंग गालावर उतरलाय. रितेश दादानी जेनेलिया वहिनींसाठी गुलाब आणलेत वाटतं.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत साताऱ्याला मंजू आणि सत्याच्या लग्नाला आणि माझ्यासोबत आहे मम्मी आणि सवी आणि कवी. पण तुमच्यासारखी मी कन्फ्युज्ड आहे, त्यामुळे आपण त्यांचं स्वागत करण्याआधी एकदा कन्फर्म करूया नक्की सवी कोण आहे, कवी कोण आहे.
तुम्हीच सांगा कोणी. मी कवी.
मी सवी.
वा, खूप खूप स्वागत आहे तुम्हा तिघींचंही. कशा आहात?
मस्त, ॲज युजल.
मस्त आहोत.
लग्नाचं सगळं वातावरण आहे, लग्न म्हटलं की तामझाम असतो, नाच गाणं सगळंच असतं. किती एन्जॉय करताय आजचा दिवस आणि गेले काही दिवस?
खूप एन्जॉय करतोय. तुम्ही बघतच आहात, आम्ही डान्स वगैरे खूप करतोय आणि डे नाईट शिफ्ट चालू आहेत, नाईट शिफ्ट चालू आहे, डे नाईट शूट चालू आहे आणि खूप हेक्टिक शेड्यूल आहे, त्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय करतोय.
हो, कारण आता लग्न म्हटलं की सगळे सिरियलमधले सगळेच कलाकार एकत्र आहोत, त्याच्यामुळे खूप मजा येते शूट करताना. कारण इतर वेळेस मंजूचं घर आणि मग सत्या घर असं स्प्लिट युनिट वगैरे असतं, त्यावेळेस सगळे कलाकार नसतात, पण आता हे सगळेजण असल्यामुळे खूप मजा येते. आणि ऑब्व्हियसली काम तर करतोच आहोत आम्ही, डे नाईट शूट आम्ही सध्या चालू आहे, पण लग्नाचा माहोल असल्यामुळे मजा येते करायला खूपच.
पण मालिकेत तुम्ही आई आणि लेकी दोघी मुली आहेत आणि आई आहे. खऱ्या आयुष्यात सुद्धा म्हणजे प्रेक्षकांना एकदा आपण कन्फर्म सांगूया की खऱ्या आयुष्यात सुद्धा या आई लेकी आहेत, दोन जुळ्या मुली आहेत. ही मालिका, या भूमिका सगळं कसं जुळून आलंय विद्याताई?
ॲक्च्युली तेजपाल वाघ जे आहेत माझे मित्र, तर त्यांनी सजेस्ट केलं की तुझ्या मुली काय करतायत सध्या वगैरे. तर मी म्हणते की आहे, त्यांचं एज्युकेशन चालू आहे, MCA करते, तिचं BCom झालेलं आहे. तर मग त्यांनी विचारलं की त्या करतील का मालिकेत काम वगैरे. तर मी म्हटलं की हो, त्या डान्सर्स उत्तम आहे, पण अभिनयाची त्यांना तितकीशी आवड आहे की ते मला माहीत नाही आहे, म्हणजे तेवढा अभिनय करताना मी कधी स्वतःच नाही त्यांना पाहिलेलं आहे, पण ऑडिशन घेऊन तू ठरवू शकतोस. आणि मग जी क्रिएटिव्ह होती पूजा कुलकर्णी म्हणून, मग ते दोघांनी मिळून ऑडिशनला आम्हाला बोलवलं, आम्ही रितसर ऑडिशन दिलं आणि त्याच्यानंतर सिलेक्शन झालं आणि आज काम करतोय.
पण जेव्हा तुम्हाला सांगितलं असेल आईने की मालिकेत तुम्हाला असं असं काम करायचं आहे किंवा एक संधी चालून आली आहे, काय रिॲक्शन होती दोघींची पहिली?
आम्ही खूप एक्सायटेड होतो आणि थोडंसं दडपण पण होतं की सिरियलमध्ये काम करायला भेटणार आहे. तर मग आई पण सोबत आहे. सो आई सोबत असल्यामुळे आम्हाला तेवढं काही दडपण वाटलं नाही.
पण अभिनयाचं दडपण खूप होतं, कारण फर्स्ट टाइम काम करत होते, त्याच्यामुळे कॅमेरा फेस करणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, बाकीचे इतर पण कलाकार आहेत त्यांच्यासोबत बॉन्डिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये होत्या. पण सगळीच टीम छान आहे आमची, त्याच्यामध्ये त्यांना थोडंसं सोपं गेलं आणि चांगलं वाटलं.
तुला काही?
पहिलाच एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे खूप छान करतोय ॲक्टिंग वगैरे आणि सगळे गायडन्ससाठी आहेत, त्यामुळे काही विषय नाही, <laughs> करतोय.
पण तुम्ही दोघी खूप उत्तम डान्सर आहात असं ताई सांगतायत, तर त्यामुळे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा कधी डान्स परफॉर्मन्स केला असेल किंवा तुम्हाला आठवतोय तेव्हा केला असेल आणि आई तो पाहायला आली असेल आणि आता तुम्ही समोर शॉट देता आणि तो आई लांबून पाहत असेल, किती दडपण येतं आणि ते किती तेव्हाच्या आठवणीसुद्धा येतात?
पहिला आमचा खंडेरायाच्या लग्नाला डान्स हा आईनीच बसवला होता <laughs> सगळ्याचा आणि त्याला फर्स्ट प्राईज घेतलं होतं आम्ही.
8वीत असताना ना? 7वीत असताना.
सातवीत असताना घेतलं होतं.
आणि
सो लहानपणापासूनच आईचं मार्गदर्शन असल्यामुळं आम्ही इथपर्यंत आलो आहेत.
फक्त फरक हा होता की तेव्हा आम्ही घरी होतो आणि तेव्हा सिरियल वगैरे काही नव्हती, आईची होती पण आम्ही नव्हतो करत काम आणि तेव्हा असं काही एवढं नर्वसनेस नव्हतं की घरच्या घरी आपण करतोय, डान्स वगैरे बसवतोय. पण आता आई आमचा सीन बघते तेव्हा खूप नर्वसनेस होतं की एवढी मोठी कलाकार आहे ती, आमची आई पण आहे पण कलाकार पण तितकीच मोठी आहे, त्यामुळे ती सो थोडंसं नर्वसनेस फील होतं, पण तरी पण ती खूप उत्तम गायडन्स करते, त्यामुळे आम्ही करतो.
आणि मालिकेच्या सगळ्याच टीमला खूप प्रेम मिळतंय, तर त्यामुळे तुम्हाला कसं वाटतं ताई, लेकींचा शॉट जेव्हा लांबून पाहत असाल, कॅमेरा मागून पाहत असाल, काय भावना असतात त्या नक्की?
खरं तर त्यांच्यापेक्षा जास्त मला टेन्शन असतं, <laughs> कारण माझ्या मुली म्हणून सगळेजण त्यांना पाहतात, तर मला असं वाटतं की त्यांनी उत्तम अभिनय करावा म्हणून मी शेवटच्या ह्याच्यापर्यंत माझं असं की नाही हे वाक्य असं घे, ते तसं घे. मग त्यांची मधून मधून थोडीशी चिडचिड पण होते की अगं तुझ्यासारखं कसं जमेल आम्हाला. मी म्हणते की प्रयत्न करत राहा, थोडं थोडं जमेल. म्हणून माझं सारखं त्यांना सांगणं चालू असतं की हे असं करा, ते तसं करा वगैरे, अशा पद्धतीने मी त्यांना सांगत असते. आणि मग कधी कधी असं होतं की मी माझ्या भूमिकेचा विचार सोडून मी त्यांच्याच भूमिकेत गेल्यासारखं आणि त्यांना अशा पद्धतीने घ्या वगैरे असं थोडासा गायडन्स चालू असतो. त्यामुळे त्या पण कधी कधी थोड्याशा नर्वस होतात की सारखंच मम्मीचं थोडंसं सांगणं असतं किंवा नाही ठीक आहे आम्हाला करू देत, आम्हाला जसं करायचं तसं. पण माझं असं म्हणणं होतं की मला तुमचा अभिनय जास्त छान दिसावा किंवा तो छान व्हावा ह्याच्यासाठी मी तो प्रयत्न करते. त्याच्यामुळे ते एक थोडासा एक पॉईंट आहे तो. <laughs>
पण विद्याताईने म्हणजे तुमच्या आईने खूप वेगवेगळ्या काय म्हणू भारी भारी खलनायिका साकारल्या आहेत, त्यामुळे प्रेक्षकांचं काय म्हणू रागाच्या रूपात प्रेम मिळालंय. त्यामुळे तुम्हाला काही असे अनुभव आलेत का की तुझी आणि मालिका सगळ्या गाजल्या आहेत, भूमिका सुद्धा सगळ्या गाजल्या आहेत, तर असे काही अनुभव आहेत की तुझी आई खलनायिका आहे असं काही कोणी बोललंय शाळा कॉलेज वगैरे?
कॉमेंट्सच येतात की विलन करते ती रिअलमध्ये पण तशी आहे का, असं सगळेजण विचारतात. तर आम्ही म्हणतो की नाही, ती रिअलमध्ये खूप अपोजिट आहे. ॲज अ आई आपण तुमची आई कशी असते तशीच आमची पण आई आहे.
माझे फ्रेंड्स वगैरे असतील तर ते म्हणतात की तुझी मम्मी खरंच विलन आहे का, म्हणजे खरंच जे कॅरेक्टर टीव्हीमध्ये ते घरी पण तसंच आहे का? सो त्यांनी म्हटलं की मग आम्हाला रिअलमध्ये भेटायचं, त्याशिवाय आम्ही विश्वास नाही ठेवणार. <laughs>
<laughs> नाही, मी जसं माया सुर्वे हे कॅरेक्टर प्ले करते किंवा मम्मी साहेब म्हणजे मम्मी साहेब करते, तर त्याच्यामध्ये मला 2-3 शेड्स आहेत त्या भूमिकेला. कॉमेडी पण आहे, विलन पण आहे आणि रागीट पण ती भूमिका थोडीशी आहे. तर मी थोडी शिस्तप्रिय आहे, त्याच्यामुळे शिस्त लावणं किंवा त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं किंवा साहजिकच आई म्हटल्यानंतर मुलांना जास्तीत जास्त आपण कितपत चांगले संस्कार देऊ शकू असा थोडासा तो प्रयत्न चालू असतो. आणि त्या अनुषंगाने मात्र मी थोडीशी त्यांना रागवत वगैरे असते की त्यामुळे ती आईची भूमिका असल्यामुळे ती पार पाडतेच मी. <laughs> त्याच्यामुळे ते थोडंसं आहे.
पण दोघींपैकी कोण जास्त खट्याळ आहे आणि जुळ्या असल्याचा कधी दोघींनी फायदा उचललाय का? म्हणजे एकीनेच डबल मार खाल्लाय असं वगैरे झालंय का?
हो, हे खूप वेळ झालेलं आहे. <laughs> कारण एक दोनदा असं झालं की एक्झाममध्ये तर ट्युशनची एक्झाम होती तेव्हा ही आजारी होती का ही काहीतरी असं होतं आणि हिने तिचा एक्झाम दिलेली आहे ट्युशनमध्ये जाऊन, जे तिच्या शिक्षकांना पण माहीत नाही.
ती आजारी होती आणि मी ह्याची एक्झाम दिली होती.
आणि ह्यांनी मला 2-3 वर्षांनी सांगितलं की आम्ही अशी अशी एक्झाम दिलेली आहे म्हणून, जे मलाही नंतर माहीत झालं.
ओळखूच आलं नाही.
आणि एक दोन वेळेस असं झालं की त्या ड्रेस एकमेकींचे कधी कधी यूज करतात, म्हणजे घरात आज हिने तो ड्रेस घातला असेल तर ती दुसऱ्या दिवशी ती यूज करते. आणि मग मला माहीत असतं की हिचा हाच ड्रेस आहे आणि मग हीच गेली वगैरे. ती म्हणजे तुला मी मगाशी हे काम सांगितलं होतं, तू ऐकलं नाहीस. तर ती म्हणजे नाही अगं मी नव्हते. म्हणजे नाही मी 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 पाहिलं आणि तू इथून गेलीस आणि मी तुला सांगितलं होतं. ती म्हणते नाही आई तुम्हाला सांगितलं होतं. म्हटलं कसं काय, हा ड्रेस हा नाही तो माझाच आहे पण तो तिचा मी आज घातलं हे वगैरे असं खूप वेळेस होतात ह्या गमती जमती.
तो तुझा ड्रेस आहे.
आणि माराही तसा खाल्ला एक दोन वेळेस त्यांनी की ही समजून मी तिला मारले की ती म्हणते की तिची चूक होती, मला वाटलं की मला तूच वाटलीस म्हणून मग मी मारलं वगैरे, असंही झालेलं आहे.
आणि सिरियलमध्ये माझी एक्झाम असते, त्यामुळे मला जावं लागतं एक्झामसाठी. त्यामुळे माझे जे मास्टर घेतलेले असतात, क्लोज घेतलेले असतात, क्लोज घेतलेले मला कळलं ते क्लोज घेतलेले असतात, त्यामध्ये जे मास्टर राहिलेले असतात त्यामध्ये ती उभारते, बॅक साईडनी नाही कळणार एवढं, त्यामुळं ते होऊन जातं थोडंफार जुगाड.
हेच विचारायचं होतं. वा.
हा, म्हणजे एक दोन वेळेस असं झालेलं होतं की अचानकपणे एक्झाम होती तिची आणि तिला जावं लागलं, तर मग तिचे मास्टर्स हे आणि क्लोज काढून घेतले आणि मग मास्टरला मग हिला, कारण त्यांचं कॉस्ट्युम आणि सगळं सेम असल्यामुळे ती उभी राहिली होती एक दोन सीनच्या वेळेस, हे मात्र झालं होतं असं.
उभं केलं.
म्हणजे जर आई ओळखू शकत नाही, मालिकेचा डिरेक्टर ओळखू शकत नाही, तर मग आम्ही तर किती लांबच राहिलो ना. पण अजून काय सांगाल, बरेच दिवस मालिका करतायत, सीन करतायत, एखादी बेस्ट कॉम्प्लिमेंट आई लेकीला आली असेल अशी लक्षात राहणारी अशी कुठली आहे?
बेस्ट कॉम्प्लिमेंट असं नाही म्हणता येणार, पण ऑडियन्सना छान वाटतं सवी कवी यांच्यासोबत मी काम करते की माय लेकी, आणि मलाही छान वाटतं की परमेश्वराची कृपा आणि एकसमय प्रोडक्शनने ती संधी दिली की आम्हाला तिघींना एकत्र काम करण्याची, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि अजून त्यांच्या अभिनयात त्या सुधारणा करतायत, वरचेवर शिकतायत, त्याच्यामुळे त्या सुधारतील आणखी त्या ह्याच्यामध्ये. आणि जसं मला वाटतं तसं की मी पण माझ्या भूमिकेबद्दल अजून तेवढी हे नसते की म्हणजे अभिनय करत असताना की आणखी छान कसा करता येईल, आणखी छान कसा करता येईल, हे असं आपण सतत विचार करत असतो. तसंच मला त्यांच्याबद्दलही नेहमी वाटत होतं की आणखी बेटर करता येईल, आणखी बेटर करता येईल, तर ते आहे असं.
आणि मला पण काही कॉमेंट्स आल्या होत्या की जे हिंदीमध्ये आहेत चिंकी मिंकी, तशा टाईप आता मराठी इंडस्ट्रीमध्ये पण सवी कवी आलेले आहेत, त्यामुळे अशा कॉम्प्लिमेंट येतात आणि ते खूप आवडतात आम्हाला.
आणि ते आम्हाला खूप भारी वाटतंय की पहिल्यांदा या इंडस्ट्रीमध्ये मायलेकी ट्विन्स म्हणून आणि मम्मी म्हणून काम करतोय, झळकतोय म्हणून.
हो. हे खरंच कमाल आहे. पण काय म्हणू, ट्विन्सचे तुमचे एक फेमस काही वाक्य आहेत, ते जाता जाता जर आपण ऐकले तर मजा येईल ना.
आहा जयदीप दादा, बघू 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 काय लपवतोयस? गुलाबाचा रंग गालावर उतरलाय. रितेश दादानी जेनेलिया वहिनींसाठी गुलाब आणलेत वाटतं. नमस्कार, ही सवी मी कवी. हा तेच तेच, ही कवी मी सवी. तर पाहायला विसरू नका कॉन्स्टेबल मंजू ही मालिका सोमवार ते शनिवार रात्री 8 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
विसरू नका, कॉन्स्टेबल मंजू ही मालिका सोमवार ते शनिवार
येत्या 22-26 मार्चला लग्नाला या निमंत्रण.
धन्यवाद.
आई टिप्स देते ना थोडा.
22 ते 26 मार्च सकाळचं घ्या ना ते.
येत्या 22 ते 26 मार्चला पाहायला विसरू नका
कॉन्स्टेबल मंजू रोज रात्री 8 वाजता.
फक्त आपल्या सन मराठीवर.
लग्न सोहळ्याची ती ते करत होतं.
लगीन सराई लास्टला घेणार होतो,
हा, ते घ्यायचं होतं. हा, नक्की या लग्नाला छोटी निमंत्रण सवी सकाळी जे केले ते करायचं होतं सही.
ते आता लक्षात नाही.
आपण हे ताईकडूनच ऐकूया.
हा, तर 22 ते 26 मार्च या दिवसात तुम्ही पाहायला विसरू नका भव्य दिव्य लग्न सोहळा सत्या आणि मंजूचा, आणि त्याच्यात ट्विस्ट असणार आहे मम्मी साहेबांचा. तर तुम्ही नक्की पहा सन मराठीवर संध्याकाळी 8 वाजता कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये. लग्नाला नक्की यायचं आहे. हां, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.